काय नाव आहे
आदित्य.
संपूर्ण?
आदित्य संतोष भुजबळ.
हे का?
हम्म.
एक दोन तीन असं पकडलं का पंजाने?
पंजा मारा.
जबडा जबडा लावलं का?
नाही, पंजा लागला, पंजा.
पंजा पंजा पंजा
म्हणजे गाडीवर उडी मारली का?
गाडी.
मोटरसायकलवर? हा कुठे बसला होता संतोष?
मागं बसलो. ते नाही, आदित्य.
आधी ते कुठे बसला होता? मागे.
मागं बसलो.
काय वेळ होती?
7 वाजता.
सायंकाळी अंधार पडला होता, म्हणजे तो तुम्हाला दिसलाच नाही.
हां. नाही.
त्यांना अचानक
आम्ही खाली येत होतो, तो मला दिसला तिकडून येताना पुढून गाडीच्या उजेडात.
हां,
पुढं मी गेअर काढीस तोवर याला म्हणलं वाघ आहे, तोपर्यंत त्याच्या हल्ला केला होता.
काल 3 जणांना हल्ले केले त्यांनी.
म्हणजे त्याच वाघाने, त्याच भागात.
हा, गाडीच्या मागं लागतो.
कोणता आपल्या नगरीमध्ये का?
हां.
नगारीमध्ये. आता माझा झाल्याच्या नंतर हो,
नगरी म्हणजे वर आपल्या देवळाजवळ का?
हां, तिथंच.
देवळाच्या खाली तिथं. माझा झाल्याच्या नंतर परत एक तासाभरात.
अर्धा तासांनी लगेच एकाची गाडी पाडली.
करतो बंदोबस्त, उद्याच पाहतो सगळं टीम लावून. तू घाबरलं नाही ना? पण घाबरायचं नाही.
नाही नाही, घाबरलो नाही.
हां, पाहतो मी.
तुमचं काय नाव आहे?
आदित्य भुजबळ.
किती वाजता झाले हा?
7.
7 वाजेचं.
म्हणजे घरून गावात चालले होते का आळेफाट्यावर चालले होते?
8:30.
आळेफाट्यावर येत होतो.
गाडीवरनं पडले वगैरे?
नाही पडलो नाही, गाडी व्हायबल झाली, पण त्यांनी गिअर काढला पळवल्यामुळे तो गेला.
तुम्ही मागे बसले होते ना?
हम्म.
दादा, तालुक्यामध्ये बिबट्यांची संख्या तर वाढतेच आहे, दररोज हल्ले होत आहेत, लोक हतबल आहेत.
पहा काय झालं की मी वारंवार शासनाला एकच विनंती करतोय की फार कमी वेळामध्ये जेवढ्या काही फॉरेस्टचे जेवढ्या मोकळ्या लँड असतील त्या तातडीने त्याच्यावर शिरूरमध्ये, जुन्नरमध्ये, आंबेगावमध्ये त्याच्यावर तातडीने तुम्ही आता म्हणजे बॅरिकेडसारखं संपूर्ण तुम्ही आता मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा निवारा केंद्र बांधायला सुरुवात केली पाहिजे. आणि या सर्वांना उचलायचं, 2 कंपार्टमेंट बनवायचे, सगळे कंपल्सरी म्हणजे शोधून शोधून पकडायचे यांना, एकाला सुद्धा खाली ठेवायचं नाही. मग बछडे असतील, नर असतील, मादे असतील, सर्व नर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचे एका कंपार्टमेंटमध्ये बॅरिकेड करून. कारण ते एका बॅरिकेडमध्ये 2 किंवा 4 राहू शकत नाही, एका बॅरिकेडमध्ये एकच बिबट्या राहू शकतो नाही. ते एकमेकांना मारामारी करून मारून टाकतील. त्यामुळे शासनाने हे सगळे बॅरिकेड बनवण्यासाठी दोन कंपार्टमेंट बनवले पाहिजे. एक म्हणजे याचे मेल आणि एक फिमेल, आणि ते करून त्यांना उचललं पाहिजे आता. आणि त्यांना जे खाद्य लागतं ते आता शासनाने जागेवर दिलं पाहिजे. आम्हाला 3 वर्षामध्ये 57 कोटी रुपयाची भरपाई दिली. वर्षभर 57 कोटी रुपये लागणारच नाही. मग हे कारण नसतं आता आपण लाड का पुरवायचे? कदाचित मी पुढच्या 2-3 दिवसामध्ये प्रेस घेऊन हे हल्ले वाढतच चाललेत. रोज एखादा जीव, रोज एखाद्या अशा गोष्टी होत आहेत, ज्याचं जातं त्याला कळतं. कदाचित कायदा हातामध्ये घ्यावा लागेल. हातातल्या मोठमोठ्या तलवारी, मोठमोठ्या पद्धतीचे भाले तयार करून आता इथून पुढे किंवा अजून कोयते तयार करून, बंदुकी तयार करून ऊसामध्ये आता घुसून त्याच्या मागं लागून त्यांना मारायची वेळ आलेली. शासनाने हे सगळ्या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी म्हणून त्यांना मी अल्टिमेट पण करेल. आता खरं मी थोडा 2 दिवस जरा गडबडीत आहे निवडणुकीच्या, सोमवारपर्यंत. सोमवार झाल्यानंतर इशारा करून टाकेल आणि अल्टिमेट देईल. अल्टिमेट नंतर मात्र निर्णय होऊन जाईल. निर्णय करावाच लागेल. माणसं मारताना पाहू शकत नाही. हा तरुण आपल्यासमोर दिसतोय, हा एवढा मोठा हल्ला त्याच्या पायावर केला आहे. बरं असं आहे ना, रुटीन म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये शेतकरी ज्या वेळेला निघतो बाहेर, आता डायरेक्ट त्याचं धाडस किती झालंय की ते थेट त्यांनी आता चालत्या गाडीवर त्याने धक्का म्हणजे हल्ला केलेला आहे. आता म्हणजे माणसाने आयुष्य जगायचं कसं? त्यामुळे मी फॉरेस्टच्या सर्व वरच्या डिपार्टमेंटला, अधिकाऱ्यांना, वन मंत्र्यांना, इव्हन मी मुख्यमंत्र्यांना पण हाच मेसेज दिलेला आहे, कलेक्टरपासून, प्रशासनापासून, की आता धरपकड मोहीम चालू करणे. आणि हे नुसतं जुन्नर नाही, जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर, खेड, नाशिक, श्रीरामपूर, श्रीगोंदा, जिथे जिथे आता सगळे जिथं बिबटे दिसतील ते आता मोठे कंपार्टमेंट बनवून बॅरिकेड तयार करून मेल वेगळे आणि फिमेल वेगळे आणि बछडे सगळे वेगळे, अशा पद्धतीने सरकारला आता ही मोहीम उघडावी लागेल. जसं प्लेग आलता, गंभीर बाब होती एक काळ, प्लेगच्या साथीमध्ये लोक मरायला लागले तर शासनाने त्यावेळेला काही निर्णय महत्त्वाचा केला. नंतरच्या काळामध्ये काय झालं, करोना आला. करोनामध्ये सुद्धा शासनाने गंभीर दखल घेतली आणि आपल्याला लोक वाचवण्यासाठी त्यांनी मोहीम उघडली. तसं बिबट्यापासून वाचवण्यासाठी आता एक्सक्यूज नाही, पिंजरा आणू, त्याचं लाड करू, पकडू पकडू किंवा एखादी गोळी एखाद्या नरभक्षाला मारू, तो आता काळ संपलेला आहे. लोकांची आता सहनशीलता संपलेली आहे. आणि मी स्वतः ह्या बाबतीमध्ये फार बिलकुल तर ह्या उदासीनता धोरण आहे सगळं, हे धोरण आता थांबवलं पाहिजे. गन आणू, पट्टा आणू, थ्रिल आणू, अजून काय म्हणतात ते सौर कंपाऊंड आणू. साहेब आता यात काय दम नाही राहिला, यात काय मजा नाही राहिली. एक माणूस मरलं तर त्याचा पातक आता इथून पुढे आपल्या सर्वांवर आहे, शासनावर देखील आहे. त्यामुळे मला असं गंभीर ही बाब आहे.
होणारे रोजचे वाढते हल्ले आणि आपला जाणार जीव याच्या दरम्यान आपल्याला महत्त्वाचा निर्णय करण्यासाठी मी 100% याच्यामध्ये शासनाचं लक्ष वेधून सांगितलेली उपाययोजना, आता हे नसबंदी कधी व्हायची माहीत नाही, शासन आम्हाला कधी परवानगी द्यायची माहीत नाही. या सगळ्यांना उचलून ठेवा ना तुम्ही बॅरिकेडमध्ये, भरपूर जागा आहेत. आणि 57 कोटी लोकांना मेल्यानंतर देण्यापेक्षा तेवढ्याच पैशात त्यांना खायला घाला ना आतमध्ये, अडचण काय आपल्याला? बस एवढंच मला सांगायचं आहे. हे बाब गंभीर आहे, त्याची नोंद तालुक्याचा आमदार या शिवभूमीचा आमदार म्हणून मी घेतलेली आहे. गाडीवर
बिबट्या मारणे. मारणे.
अरे आता ठरवलं ना आपण, बस आता या. खरं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.